महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना जाहीर पाठिंबा, राम घरत यांची घोषणा. महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना शिवराज मित्र मंडळाकडून जाहीर पाठिंबा दिला असल्याचे राम घरत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. पेण विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. 2014ची विधानसभा निवडणूक राम घरत यांनी लढवून भाजपची पाळेमुळे पेण मतदारसंघात रुजवण्यासाठी योगदान दिले आहे. भाजपवरील नाराजीने त्यांनी अतुल म्हात्रे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.